मोबाईल चोरीचा सुळसुळाट, नवेगाव बांध बाजारात पोलिसांची निष्क्रियता उजेडात. गुरुवारी आठवडी बाजाराच्या दिवशी नवेगाव बांध येथे हजारो नागरिक खरेदीसाठी उपस्थित होते. याच गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी तब्बल आठ महागडे मोबाईल फोन लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे बाजार परिसरात पोलीस बंदोबस्त असतानाही मोबाईल चोरी झाल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या वर्षीही याच बाजारातून सुमारे 30 मोबाईल चोरीला गेले होते. मात्र आजतागायत एकाही चोराचा माग काढण्यात पोलिसांना यश आलेले नाही. दरवर्षी घडणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. बाजारात सुरक्षेची कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यामुळे पोलीस यंत्रणेवरील जनतेचा विश्वास डळमळीत झालाय. या प्रकरणाची तपास अधिक प्रभावीपणे करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तत्परता दाखवावी अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.